भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील शेतकरी बापू चिंधू मांडोळे व निलेश बापू मांडोळे, शोभाबाई बापू मांडोळे गोंडगाव शिवारात दुपारी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी झाडाखाली जेवण करत असताना झाडाखाली पक्ष्यांच्या घरट्यात एक साप शिरताना दिसला. सापावर निरीक्षण केल्यानंतर त्यांना कळालं की हा साप साधासुधा नव्हे तर विषारी साप आहे. सापाला पाहून सगळ्यांच्या मनात भीती निर्माण झाली. त्यांनी तात्काळ गावातील माजी सरपंच शिवा अप्पा यांना कॉल करून बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील यांच्याशी संपर्क केला. माहिती मिळताच सर्पमित्र सागर शांताराम पाटील, राहणार बाळद, तालुका भडगाव, अवघ्या काही वेळातच घटनास्थळी पोहोचले. सागर पाटील यांनी बघितल्यानंतर सांगितलं की हा साप पक्ष्यांची पिले किंवा अंडे खाण्यासाठी इथं आला असावा. सर्पमित्र सागर पाटील यांनी साधारणतः 40 मिनिटाच्या अथक प्रयत्नानंतर साप पकडला. सर्पमित्र सागर पाटील यांनी नागाची लांबी 5.5 फूट, तर हा नाग विषारी असून त्याचं वय 10 ते 12 वर्ष इतकं असावं असं सर्पमित्रांनी सांगितलं. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.